श्री स्वामी समर्थ. बाळा, तू माझी आठवण काढली आहेस म्हणून तुझ्यासमोर हा संदेश पाठवत आहे. पुढील काही मिनिटे या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस, तर संपूर्ण ऐकून घे. जेव्हा तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घेशील तेव्हा तुझ्या जीवनावर याचा सकारात्मक परिवर्तन घडवणारा आशीर्वाद मिळेल. खात्री ठेव, तुझ्या आयुष्यातून काही गोष्टी निघून जातील ज्या तुला त्रासदायक आहेत, ज्या तुझ्यासाठी खात्रीशीर नाहीत. त्या सर्व काही मी काढून टाकून त्या जागी तुला आशीर्वादाने भरतो, तुला आनंदाने भरतो आणि तुझ्यासाठी चमत्कार पाठवतो. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, यातना संपतील, दुःख हरेल आणि तुम्ही आनंदाने भरून जाल. सकारात्मक परिणाम तुझ्या आयुष्यावर घडत आहे. पुढील काही मिनिटे या संदेशाकडे लक्ष दिल्यास तुम्ही तुमच्यासाठी चमत्कार, आशीर्वाद प्राप्त कराल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे येणे हे तुमच्या भाग्याचे लक्षण आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी चमत्काराची असू शकतात. तुम्ही जर काही लोकांवर विश्वास ठेवत नसाल तर त्या लोकांना तुमच्या आयुष्यातून काढून टाकण्यासाठी तुमचा देव तुम्हाला मदत करत आहे. या संदेशाच्या माध्यमातून देव तुम्हाला सांगत आहे की खात्री ठेवा, देवाची मदत तुम्हाला त्या क्षणाला प्राप्त होईल ज्या क्षणाला तुम्ही एकटे पडता. जेव्हा तुम्हाला कुणाची तरी आठवण येते आणि तुम्ही त्या मार्गाने चालू लागता जिथे तुम्हाला तुमचा विश्वास आहे आणि तुमचे नाते आहे. देव तुम्हाला तिथे उंचावतो. तुमच्या जीवनाला एक नवीन वळण, एक नवीन मार्ग सापडून देतो. जर तुम्ही हे आशीर्वाद, हे चमत्कार प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करायला विसरू नका. देव म्हणतो, माझ्या बाळा, मला तुला सांगायचे आहे की उद्या तुझ्यासाठी येणारा दिवस भरपूर चमत्काराने भरलेला जाणार आहे. तुम्ही सर्व काही दुःख विसराल, आनंदाने परिपूर्ण व्हाल, स्वप्ने पूर्ण होतील, तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होतील. घाबरून जाऊ नका. जे काही परिवर्तन घडत आहे त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. तुमच्या वेदना, ताणतणाव आणि जीवनातील काही ठिकाणी असलेले संघर्ष देव काही क्षणात देखील संपवू शकतो, पण तुमचा देवावर किती विश्वास आहे हे लिहा की होय, माझा देवावर विश्वास आहे, देवाच्या संपूर्ण योजनांवर माझा विश्वास आहे, कारण देवाच्या योजना ग्रेट आहेत आणि त्या मी मनाने स्वीकार करतो, असे टाईप करा. तुम्ही दिव्य शक्तीने भरल्या जाल, तुम्ही दिव्य अद्भुत आशीर्वादाने भरल्या जाल. देव म्हणतात, कधीकधी आशीर्वाद येतात पण ते तुम्हाला खूप कठीण वाटू शकतात, कारण ते स्वीकार करणे तुमच्यासाठी इच्छापूर्ण नसू शकते. कारण कधीकधी तुमच्या मनाच्या विरोधात काही घटना घडतात, काही गोष्टी घडतात ज्यापासून तुम्ही लांब पळू लागता, तेच तुमच्या वारंवार समोर येऊ लागते. काही कठीण वाटत असताना देव तुम्हाला चमत्काराने भरतो. काही कठीण तुमच्या आयुष्यातून काढून टाकण्यासाठी काही कठीण तुमच्या समोर पाठवतो. ते सर्व काही स्वीकार करा, कारण ते अशक्य नाही. जे तुम्हाला हवे आहे देवाला ते सहज तुमच्यासाठी शक्य करून द्यायचे आहे. म्हणून परिस्थिती बदलल्या जात आहे. काहीही उशीर होणार नाही, तर तुम्ही अधिक आशीर्वादाने, अधिक आनंदाने परिपूर्ण व्हाल. तुमच्या मनाला जे काही पटते ते करा. तुमच्या मनात येतील त्याच ठिकाणी राहा. जिथे तुमचा अपमान होतो तिथे थांबू नका. जो कोणी तुम्हाला टोचून काही टोमणे देतो ते ऐकून घेऊ नका, तर ती जागा रिकामी करा, त्या जागी थांबू नका. देव तुम्हाला खूप काही उंचावण्यासाठी आशीर्वाद पाठवत आहे, ते स्वीकार करा. काही लोक तुमचा विरोध करतात, देवाला हे सर्व काही ठाऊक आहे. देव तुम्हाला मदतीचा हात देतो. देव म्हणतो की जेव्हा जेव्हा तुला एकटेपणा वाटतो तेव्हा नामस्मरण कर. तू माझ्यापासून लांब नाही, तर माझ्याजवळ स्वतःला प्राप्त करशील. दुःखाचे दिवस संपत आहेत आणि सुखाचे दिवस अपेक्षा पूर्ण करत आहेत. बाळा, तुझा देव तुझ्यासाठी तुझे दुःख संपवतो, तुला आशीर्वादाने भरतो, तुझ्यासाठी आनंद पाठवतो, पण तो तू स्वीकार केला पाहिजे. काही लोक तुमचा विरोध करत असतानाही देव त्या काळातही तुमच्यासाठी चमत्कार पाठवतो. ते घेत असताना तुम्हाला कठीण वाटू शकते, कारण ते कधीकधी तुमच्या मनाप्रमाणे येत नाही. तरी पण ते स्वीकार करा, कारण त्यानंतर तुमची भलाई त्यातच आहे, तुमचे आनंद त्यातच आहे. म्हणून देव तुम्हाला ते स्वीकार करण्यास सांगत आहे. इच्छा प्रगट करा, कारण इच्छा पूर्ण करण्याचे आशीर्वाद देवाकडून स्वर्गातून येत आहे. शांत राहा, कारण शांत असताना तुमच्या मनात चांगले विचार येतात. जे काही चांगले विचार येतात ते कृतीत उतरवा.
देवाचा आशीर्वाद, देवाचे चमत्कार कुठल्याही क्षणाला तुम्हाला प्राप्त होऊन तुमचे दिवस बदलतील. निराश होऊ नका, कुणापुढे भीक मागू नका, कुणाला काही ताणतणाव देऊ नका आणि स्वतःला दुःखापासून, संघर्षापासून आणि त्या कटकटींपासून लांब ठेवण्यासाठी देवाचे संरक्षण कवच तुमच्या आजूबाजूला सतत आहे, यावर विशेष लक्ष ठेवा. कारण देव तुमची मदत करतो, तुम्हाला उंचावतो, तुम्हाला आनंद प्रदान करतो आणि तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करतो. तुमच्या मदतीसाठी तुमचा देव निरंतर तुमच्या पुढे आहे. तुमच्या कुटुंबासाठी त्याची इच्छा पूर्ण होतील. एवढा पैसा येईल, एवढा आनंद येईल की तुम्ही आनंदाने नाचू लागाल. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणार आहे यावर विश्वास असेल तर होय, माझा देवावर विश्वास आहे, स्वामी योजना ग्रेट आहे असे टाईप करा. कारण देवाची योजना तुमच्यासाठी राबवल्या जात आहे. देव तुम्हाला अद्भुत आणि शक्तिशाली आशीर्वाद देत आहे. तुमचे दुखणे, रडणे आणि त्रास थांबू लागतील. तुम्ही ऊर्जावान स्वतःला प्राप्त कराल. तुमचे कर्जे हळूहळू कमी होऊ लागतील आणि तुमचा पैसा अधिक वाढी लागेल. जर तुम्ही या क्षणाला देखील काही देवावर विश्वास ठेवत असाल, काही देवाकडे मागत असाल, काही इच्छा प्रगट करत असाल तर त्या पूर्ण होणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. तुम्ही फक्त शांत राहा आणि देवावर नितांत श्रद्धा आणि भक्तीने सर्व काही सोपवा. देव तुमच्या रडक्या भाग्यातही चमत्कार घडवून आणतील. तुम्ही अगोदर काही कर्म चांगली केली आहेत म्हणूनच देवाने तुमची निवड करून तुमच्यासाठी योजना दिल्या आहेत. त्या योजना तुमच्यापर्यंत येतील जर तुम्ही होय म्हटले, स्वीकार केले तर. जर तुम्हाला देवाचे आशीर्वाद प्राप्त करायचे आहे तर देवाचे नामस्मरण श्री स्वामी समर्थ करत राहा. खरोखर पाहाल की तुमच्या जीवनातील संघर्ष हळूहळू संपत आहेत आणि तुमची बाजू मजबूत होत आहे. तुमच्या जीवनातील ज्या काही अपेक्षा आहेत त्या पूर्ण केल्या जात आहेत. शांत राहा, आशीर्वाद स्वीकार करा. श्री स्वामी समर्थ या नामाचा जयघोष करायला कमेंट्समध्ये विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.